बारक्यापणी लय शिंबडी होती तुझ्या नाकापर्यंत.
अगं बस की बाया, शेंबूड गळायला लागला, सर्दी बी नीट झाली माझी. सारखं सारखं शेंबडाचं नको काढू बाया, मला परत शेंबूड यायचं ब्या वाटतंय. कुठं सारखं चार माणसात फार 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 नाक शिकरावं, उगाच तू मध्ये मध्ये शेंबडाचं काढत जाऊ नको प्लीज. थुकण्याशिवाय काय सुचत नाही मग.
घाणेरडे.
हम्म ऐक की सगळ्यात महत्वाचं तुला एक सांगते, माझ्याबद्दल करा लय भारी भारी कौतुक सांगत जा बरं का.
बर बर बर.
अं, काय सांगत जा?
आवला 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 बाया महाराजने पळावा पळावा दाना दाना एका मागे एक पळावा, पुन्हा अजून काढा म्हणावा. आई जगदबानं यला यलारीनं माघार फिरून बघावा.
होय होय दादे, तुझ्या ह्या शब्दाला यश येणार आहे.
हा ब- हा भरा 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 प- पळावा. दुसरं अजून तयार करा म्हणा पब्लिक लोकांनी.
दादीच्या ह्या आपल्या सपोर्टसाठी लय भारी वाटलं, कारण दादीला लय आनंद वाटतो की आपलं पुढं काहीतरी व्हावं चांगलं. आणि चांगलं म्हणजे तिला असं नेहमीच वाटतं की अं, ही अं, माझी जी धडपड आहे कुठेतरी यशस्वी व्हावी आणि ह्याच्या सगळ्या यशाला तुमचा सर्वांचा वाटा पाहिजे. हा, आणि दुसरी गोष्ट, अं, आम्ही मायलेकीची जोडी तुम्हाला बहिणी बहिणी आवडेल का बघायला <laughs> हे सांगा.
बघा आम्ही आम्ही बहिणी बहिणी आहे बर का, मायली की अजिबात नाही बघा, सिरियसली घेऊ नका.
ए सिरियसली घ्या.
<laughs>